बिग बॉस मराठीचा पहिला प्रोमो समोर आल्यानंतर बिग बॉस मराठी कधी सुरू होणार याची उत्सुकता चाहत्यांमध्ये आहे. त्यातच बिग बॉस मराठीचा होस्ट Rithesh deshmukh यानं हिंदी बिग बॉसमध्ये हजेरी लावली. सलमान खान देखील मराठी बिग बॉस प्रमोट करताना दिसला. त्यामुळे यावेळी अगदी तगडी टीम आणि सदस्य बिग बॉस मराठीमध्ये झळकणार असंच वाटतंय. पण बिग बॉस मराठी कधी सुरू होतंय तर त्याची तारीख आता ठरली आहे. बिग बॉस हिंदी हे या आठवड्यामध्ये संपत आहे. यंदाचा बिग बॉस हिंदीचा शेवटचा आठवडा आहे. त्यामुळे आता बिग बॉस मराठी सुरू होणार आहे. बिग बॉस मराठी पंधरा डिसेंबरपासून सुरू होणार असल्याची चर्चा आहे. आणखीन एक खास गोष्ट म्हणजे चौदा तारखेलाच या शोमध्ये कोण एंट्री करणार हे आपल्याला कळून जाईल. त्यानंतर पंधरा तारखेपासून हा दैनंदिन शो सुरू होईल. तर मग यंदा तुम्हाला या शोमध्ये कोणाला पाहायला आवडेल? तुमची लाडकी अभिनेत्री किंवा अभिनेता कोण असेल ज्याला तुम्हाला बिग बॉस मराठीमध्ये पाहायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.